एक छानसं गाव होतं. ह्या गावामध्ये एक टोपीवाला राहायचा. या गावाच्या बाजारपेठेमध्ये या टोपीवाल्याचं एक छोटंसं दुकान होतं. ह्या दुकानात तो रोज टोप्या विकायचा. टोप्या घ्या टोप्या, लाल, हिरव्या, पिवळ्या, निळ्या, रंगीबेरंगी टोप्या, पिसाच्या टोप्या, गोंड्याच्या टोप्या, लोकरीच्या टोप्या, वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या, या या लवकर या. मुलं इतकी खुश व्हायची त्याचा आवाज ऐकला की नुसती उड्या मारायची आणि त्याच्याकडे पळत सुटायची. नवीन नवीन टोप्या घेण्यासाठी अगदी नंबर लागायचे सगळ्यांचे. गावातल्या सगळ्या मुलांचा लाडका टोपीवाला होता तो. अतिशय मेहनती, हुशार आणि प्रामाणिक टोपीवाला होता. मला ती जांभळी टोपी द्या ना. ही घे बाळा तुला जांभळी टोपी. तुला कुठली बरं हवी? मला गुलाबी हवी. ही घे टोपी. चला अजून कुणाला हव्या टोप्या, लवकर लवकर या. रंगीबेरंगी टोप्या, पिसांच्या टोप्या, गोंड्याच्या टोप्या कुणाला हव्यात, लवकर या. बाजारात दिवसभर अशा टोप्या विकून दमून भागून हा टोपीवाला आपल्या घरी जायचा. ह्याच गावाच्या एका टोकापाशी एक छोटंसं झोपडीवजा त्याचं घर होतं. या छोट्याशा घरात सुद्धा अतिशय आनंदानं टोपीवाला राहायचा. एक दिवस टोप्या विकून घरी आल्यानंतर जेवताना टोपीवाला विचार करत होता, दिवसभर एवढी मेहनत करून मी टोप्या विकतो, पण ह्यातून जे पैसे मिळतात त्यातून मला रोजचा घर खर्च चालवणं अवघड व्हायला लागलंय. एकाच गावात विकून विकून मी किती टोप्या विकणार? ह्यापेक्षा जवळच्या शहरामध्ये जाऊन जर मी टोप्या विकल्या तर मला नक्कीच नवीन गिऱ्हाईके जोडली जातील आणि मला चांगला फायदासुद्धा मिळेल. असा विचार करून टोपीवाला दुसऱ्या शहराकडे जायला निघाला. या शहराकडे जाणारा मार्ग जंगलातून होता. कुठल्या भागात जाऊन टोप्या विकायच्या, कशा प्रकारे विकायच्या, असे वेगवेगळे विचार करत टोपीवाला शहराकडे जायला निघाला. बरंच अंतर चालल्यानंतर सूर्य डोक्यावर आल्यामुळे टोपीवाला थोडासा दमला होता आणि त्याला भूकही लागली होती. त्यानं पेटी डोक्यावरून खाली ठेवली आणि आपल्या पिशवीतून डबा काढून तो जेवण करू लागला. जेवण झाल्यामुळे आणि दुपार असल्यामुळे थकून गेलेला टोपीवाला हळूहळू पेंगू लागला. डबा आत ठेवला आणि त्यानं विचार केला, थोडा वेळ आता मी झोपतो. असं म्हणून शेजारीच असलेल्या दगडाला उशी म्हणून डोक्याखाली घेऊन शांतपणे झोपी गेला. हळूहळू संध्याकाळ झाली. पक्षी चिवचिवाट करू लागले. तशी त्याला हळूच जाग आली.
झोपेतून जागा झाल्यावर बाहेर पाहतो तर काय, माकडं फिरत होती. अरे बापरे, माझी पेटी तर उघडी आहे आणि यातल्या टोप्या कुठे गेल्या? रडायला लागला बिचारा. तेवढ्यात एक Makad वरती चढताना दिसलं. बाप रे! आणि वर पाहतो तो काय, त्याच्या पेटीतल्या सगळ्या टोप्या माकडांनी डोक्यावरती घातल्या होत्या. अरे देवा, हे काय? ए माकडांनो, माझ्या टोप्या द्या. टोपीवाल्यानं हात हलवताना बघून माकडांनी तशाच पद्धतीनं हात हलवले आणि त्याची नक्कल केली. टोपीवाला चिडला. त्यानं खाली असलेला एक दगड उचलला आणि त्यांच्यावर भिरकावला. ते बघून माकडांनी पण झाडावरची फळं तोडली आणि त्याच्या दिशेनं भिरकावली. हे राम, आता मी ह्या टोप्या कशा मिळवणार, काय करू देवा? तो थोडासा विचार करू लागला की आता काय करता येईल. त्याला लक्षात आलं की आपण जे करतोय त्याचं अनुकरणही माकडं करतायत. त्यानं माकडांना वाकडं दाखवलं. ते बघून माकडांनी पण त्याला वाकडं दाखवलं. आपण जे करू त्याचं अनुकरणही माकडं करतायत ह्याची खात्री झाल्यानंतर टोपीवाल्यानं पेटीत शिल्लक राहिलेली एक टोपी डोक्यावर घातली आणि माकडांकडे बघून खाली टाकली आणि माकडांकडे पाहू लागला. त्याचबरोबर माकडाने देखील आपल्या डोक्यावरच्या टोप्या काढल्या आणि खाली टाकल्या. टोपीवाला इतका खुश झाला की काय बरोबर डोकं चालवलं आपण. सगळ्या टोप्या भराभर आपल्या पेटीमध्ये भरून पेटी बंद करून टाकली. त्यानं इकडे तिकडे बघितलं, आपली पिशवी पाठीवर अडकवली आणि पेटी डोक्यावर घेऊन शहराकडचा रस्ता त्यानं धरला आणि आनंदात हसत हसत शहराकडच्या प्रवासाला पुढे निघून गेला. ह्या गोष्टीतून आपण काय शिकलो मुलांनो? प्रसंग कोणताही आला तरी घाबरून न जाता धिटाईनं त्याला सामोरं जाता आलं पाहिजे. इथे जर टोपीवाला घाबरून गेला असता आणि रडत बसला असता तर तो कधीच टोप्या परत मिळवू शकला नसता. पण तो घाबरून न जाता त्यानं आपल्या बुद्धीचा वापर करून, चातुर्याचा वापर करून त्या सगळ्या टोप्या परत मिळवल्या. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपण अनोळखी ठिकाणी जर गेलो तर आपल्याला सावध राहिलं पाहिजे. जंगल ही जागा टोपीवाल्यासाठी अनोळखी होती, परंतु बिनधास्तपणे तो झोपी गेल्यामुळं त्याच्यावरती हा प्रसंग ओढावला. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभार. आणि ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आपल्या छोट्या मित्रांना शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.